कमळावरती बटन दाबा आणि सीमाताई हिरे यांना विजयी करा.
नाशिक पश्चिमच्या भाजप महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शनिवारी महाबाईक रॅलीचं आयोजन मतदारसंघामध्ये करण्यात आलं होतं. यावेळी पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते फुलांची उधळण करत महापुरुषांना अभिवादन केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देत अनुराग ठाकूर यांचा सत्कार केला. या रॅलीच्या सुरुवातीला केंद्रीय मंत्री ठाकूर यांनी बैलगाडीमध्ये बसून सारथ्य केलंय. यानंतर प्रचार रथावर स्वार होऊन या रॅलीला सुरुवात करण्यात आली आहे. पाथर्डी फाटा येथून सुरू झालेली ही rally Ashwin Nagar, Sambhaji stadium, Ambad police station, Morwadi गाव, महाराणा प्रताप चौक, शिवाजी चौक आदींसह जुन्या सिडको परिसरासह Uttamnagar, Pawannagar, Trimurti Chowk, I T I signal, Swarbaba Nagar, Satpurgaon, Satpur colony, Ashoknagar, Shramiknagar परिसरामधून ही रॅली काढण्यात आली आहे. यावेळी ठिकठिकाणी जेसीबीद्वारे फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत आमदार सीमा हिरे यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, माजी नगरसेवक भगवान दोंदे, राकेश दोंदे, कावेरी घुगे, अलका हिरे, आरपीआयचे जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे, भिवानंद काळे, माधुरी बोलकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
कमळावरती बटन दाबा आणि सीमाताई हिरे यांना विजयी करा.